गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या सांगता प्रचार रॅलीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या इचलकरंजी शहरात दोन वाजता रोड शो करणार आहेत. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिवसेनेचे पदाधिकारी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, रवींद्र माने, राहुल आवाडे व महायुतीचे सर्व पदाधिकारी या रोड शोला उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आज पत्रकार बैठकीत देण्यात आली. इचलकरंजी शहरामध्ये महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचाराला वेग आलाय. कॉर्नर सभा, पदयात्रा, घरोघरी गाठीभेटी जोरदार सुरू आहेत. याच अनुषंगाने उद्या प्रचारांचा तोफा थंडावणार आहेत. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या इचलकरंजी शहरामध्ये रोड शोसाठी येत आहेत. शहरातील शिवतीर्थ येथे असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करून रोड शोला सुरुवात होणार आहे. हा रोड शो शिवतीर्थ ते जनता बँक चौक ते गांधी पुतळा असा शहराच्या मुख्य मार्गावरून निघणार आहे. याची सांगता महात्मा गांधी पुतळ्याजवळ सभेमध्ये रूपांतर होणार आहे. तसेच या रोड शोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, रवींद्र माने, सुनील महाजन, अशोक स्वामी, पुंडलिक जाधव, राहुल आवाडे, भाऊसो आवळे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तसेच दहा हजार महायुतीचे कार्यकर्ते या रोड शोला हजर राहतील. ताराराणी पक्षातर्फे मुख्यमंत्र्यांचे जंगी स्वागत स्वागत करण्यात येणार आहे. हे स्वागत मोठ्या प्रमाणात असेल याची माहिती राहुल आवाडे यांनी दिली. तसेच आवाडे हाळवणकर यांच्यातील मतभेदही आता विसरले आहेत. कालच्या गडकरींच्या सभेमध्ये आम्ही एकत्रच होतो आणि एकत्रित काम करणार आहे. मोदींचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत. मतभेद आम्ही विसरून ती चूक भूल झाली अशी माहिती आमदार सुरेश हाळवणकर यांनी दिली. पण आता एक दिलाने आम्ही आता काम करू. आम्ही आमचे राजकीय हेवेदावे बाजूला ठेवले आहेत. उद्याचा मुख्यमंत्र्यांचा रोड शो मोठ्या दिमाखात होईल. या रोड शोला दोनला सुरू होऊन पाच वाजता गांधी चौकात सांगता समारंभ सभेने होईल. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, सुरेश हळवणकर यांची प्रामुख्याने मार्गदर्शन करणार आहेत. या पत्रकार बैठकीला माजी आमदार सुरेश हाळवणकर, रवींद्र माने, राहुल आवाडे, अशोक स्वामी, पुंडलिक भाऊ जाधव, अमृत भोसले, महादेव गौड, रवी राजपुते, प्रकाश पाटील, भाऊसो आवळे, इक्बाल कलावंत व महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.